सर्वांच्या जीवनामध्ये सुखशांती आणि आनंद प्राप्त व्हावा आणि महाराष्ट्राची कायम प्रगती व्हावी एवढीच प्रार्थना बाबांच्या चरणी केली.
पुन्हा प्रश्न आहे, पण अनेक ठिकाणी, बारामती ठिकाणी असेल, अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, ते नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, कसं बघतो?
नाही, कालच आमच्या भागामध्ये बारामती, भिगवण, सणसर आणि सातारा जिल्ह्यातल्या पण काही भागामध्ये ढगफुटी झालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही स्वतः बोललो आणि सर्वांचे पंचनामे करून घेण्याचं पण मला वाटतं शासनानं ठरवलेलं आहे. आमची मागणी आहे की सरकारने तातडीनं पंचनामे करावेत. काही लोकांची स्थलांतर झालेलं आहे, 200 ते 250 कुटुंब स्थलांतर, त्यांचं पुनर्वसन करावं. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांना ताबडतोबीनं आर्थिक मदत करावी. शेतकऱ्यांच्या पिकाचं जे नुकसान झालेलं आहे आता ते सगळ्याचे पंचनामे होणं शक्य नाही, त्यामुळे रँडम पद्धतीने पंचनामे करून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारने ताबडतोब करावा. आणि त्याचबरोबर काही पशुधनाचं पण नुकसान झालेलं आहे आणि आता महिनाभर मजुरांना काम मिळणार नाही, तर त्यांना बैठक भत्ता किंवा काही असा वेगळ्या स्वरूपाचं अनुदान द्यावं. जे पूर्वीचे प्रचलित आपले GR आहेत त्याच्यामध्ये काही बदल करावा आणि तातडीनं सरकारनं या पूरग्रस्त बाधित लोकांच्या पाठीमागे उभं राहावं अशी आमची मागणी आहे.
सर, तुम्ही अजितदादांबरोबर बऱ्याच दिवस होता, सध्याचं प्रकरण बघता, ते प्रकरण दादांचं नाव जोडलं जात आहे, कसं बघता या प्रकरणाकडे?
नाही, मला असं वाटतं ते काय शेवटी आम्ही सार्वजनिकामध्ये काम करत असताना लग्नाला ह्याला त्याला निमंत्रण येतात, आम्ही प्रत्येकजण जातो. आता चांगल्या भावनेनं जातो आपण, आशीर्वाद देण्याकरता आपली उपस्थिती तिथं आग्रहानं बोलवतात. आता हे आपलं काम आहे. आता विवाह झाल्यानंतर कसं वागायचं ते ज्या त्या वधूवरांचं काम आहे. त्यामुळे मला असं वाटतं की थोडं समाजामध्ये आता प्रबोधन होण्याची गरज आहे. जे दुर्दैवानं असे जे प्रकार घडतायत त्याचा मी निषेध करतो. आणि समाजामध्ये स्त्री पुरुष हा समान अधिकार आहे, त्यामुळं कुणाचाही छळ होणं, कुणावरही अन्याय होणं मला असं वाटतं महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला ही शोभणारी बाब नाही. आणि म्हणून ज्यांनी त्यांनी आपापली जबाबदारी ओळखून वागावं एवढंच माझं मत आहे.
सर, स्थानिक स्वराज्य
एकंदर एक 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 मिनिट. जे कार्यकर्ता आहे ते नेते मंडळींचं अनुकरण करतात. नेते मंडळी जे टोलेजंग लग्न करतात ते बघून कार्यकर्ते सुद्धा तसं करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यातून हे जे भागवणी प्रकरण झालेले आहे, असं वाटतं आपल्याला काही आचारसंहिता नेत्यांनी पाळण्याची गरज आहे?
नाही, मला असं वाटतं एकंदरीत या संदर्भामध्ये सुद्धा कुठेतरी एकत्र विचार करावा लागणार आहे. कारण लग्न समारंभाचं स्वरूप हे दिवसेंदिवस आता बदलत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट हा एक कन्सेप्ट आता मोठ्या प्रमाणात यायला लागलेला आहे. तर मला असं वाटतं ह्याचा सर्वांनीच विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याहीपेक्षा तो एक आनंदाचा क्षण असतो, तो एक कौटुंबिक क्षण असतो. दोन परिवाराचा मिलन याचाच कार्यक्रम असतो. तर त्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहण्याची आवश्यकता आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काही बदल होण्याची गरज आहे असं मला वाटतं.
सर, संजय राऊत पुन्हा प्रयत्न करतायत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र आणण्याचा, तर कसं बघतात आता तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं आता शेवटी राजकारणामध्ये मतभेद असतात पण मनभेद नसतात. साहजिकच आहे, काही गोष्टी मतभेदामुळे विभागल्या जातात, पण जर त्यांची मनं एकत्र असतील तर मनभेद हा कधीच नसतो राजकारणामध्ये. आणि मला असं वाटतं जर कुणी एकत्र येत असेल तर त्याचं स्वागत करू.
सर, दोघं एकत्र आले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, तर भाजपला महायुतीला याचा काही फटका बसतो? काय वाटतं?
मला असं वाटतं त्यांना एकत्र तर येऊ द्या, एकत्र येतील नाही येतील हा त्यांचा प्रश्न आहे, पण एकत्र यावं असं आम्हाला वाटतं.
एकत्र आल्यानंतर परत काय होत आहे हा नंतरचा भाग आहे.
आता एकत्र आल्यानंतर तर पुढचा भाग आहे तो.
तुम्हाला काय वाटतं सर, आज तुम्ही बाबाचं दर्शन घेतलं, काय वाटतं तुम्हाला? वाटतं एकत्र यावं?
मला असं वाटतं की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, त्याचबरोबर दोन्ही पवार कुटुंबांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन जे काही मतभेद असतील ते दूर करून महाराष्ट्राच्या हिताकरता काम करावं असं माझं मत आहे.
म्हणजे सगळे जर एकत्र आले तर काहींची अडचणही होईल ना, राजकीय गोष्टी आहे.
अडचणीपेक्षा सुद्धा, व्यक्तिगत अडचणीपेक्षा राज्य महत्वाचं आहे. आज राज्य जर पुढे न्यायचं असेल आपल्याला तर असे वैचारिक मतभेद जर मिटत असतील तर ते राज्याच्या हिताचे आहेत. प्रत्येक वेळेस राजकारण बघून नाही चालत, राज्याचं हित बघणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने मी.